बघू शकता.
रिवार्ड 111, रिवार्ड दादा नमस्कार, स्वागत आहे. खूप खूप मनापासून स्वागत तुमचं. कैसे हो दादा? मैं बहुत अच्छा हूँ, आप कैसे हो रिवार्ड दादा? बहुत दिनों बाद आए, शुक्रिया सपोर्टिव कमेंट्स के लिए, बहुत बहुत धन्यवाद आपका. ये हमारे बड़े मियाँ, ये छोटे मियाँ, बहुत बहुत शुक्रिया. कैसे हो? मैं अच्छा हूँ, आप कैसे हो? छाछ बनता है दही पिघलने के बाद, हमको तुम्हारी याद आती है तुम सामने आने के बाद. वाह वाह वाह. गुनगुन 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 गुना, गुनगुन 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 गुना, गुनगुन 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 गुना यारा, बहुत बहुत शुक्रिया. ठीक बा. हो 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 हो, रिवार्ड ठीक बा. वाह वाह वाह. भैया, आप यूपी से हो क्या? यूपी बिहार कहाँ जात रहील? हमरा तुमरा के बहुत ही याद आ रहील, बहुत दिनों बाद आ रहील आप. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. शुक्रिया, मेहरबानी करम आपके आवाज़ के लिए. नहीं, पुना. अच्छा, पुना से हो क्या आप? ओके दादा. Understand Marathi little little. Okay okay. No Bhojpuri. Okay दादा, ओके दादा, thank you दादा. किती करू सर? हे 20 वाली आहे, आपला 25 वाला माली लागेल.
हो ना, पाहिजे ना.
रिवार्ड भाई, आपको ब्लू दे दूँ क्या? बहुत बहुत शुक्रिया आपका बहुत सारे सपोर्टिव कमेंट के लिए. Thank you. आज छुट्टी है क्या आपको?
स्टूडेंट हो क्या आप? Yes, I am student. Okay, okay दादा, thank you. Ninth standard, okay, okay, okay. हमारा भी एक बच्चा है, वो 9 में है। कमेंट करो, कमेंट करो. ब्लू दिया है आपको. आदरणीय कलाप्पा दादांचं आगमन झालेलं आहे. आदरणीय कलाप्पा दादा, नमस्कार दादा म्हणतात. नमस्कार दादा, नमस्कार. आदरणीय कलाप्पा दादा, कसे आहात आपण?
बोला.
बरं आहे. घरा दिन जाना कुठं जात?
रोज एक व्यास आहे. ऑपरेशन.
माळी दादा नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं. आदरणीय माळी दादा, राम राम कैलास दादा म्हणतात. राम राम माळी दादा, कसे आहात आपण? खूप खूप धन्यवाद. मी छान आहे माळी दादा, आपण कसे आहात? मी आता घरी आलो जेवण करायला. नेट संपलं होतं, घरचा हॉटस्पॉट घेतला आणि तेव्हा आता लाईव्ह स्टार्ट केली. नेट संपून गेलं होतं माझं घरी. हो दादा, हे बघा, आत्ताच घरी आलो, ते हॉटस्पॉटवर हे सुरू केलं. आताच आलो घरी माळी दादा. तुम्ही कसं काय दादा? कुठे आहेत? दुकानावर आहेत का शेतात आहेत? घरचे सगळे छान. हो माळी दादा, छान आहेत. घरचे सगळे छान आहेत माळी दादा. दीदी आदित्य, हो दीदी पण छान आहे, आदित्य छान आहे, तनिष्क दादा पण छान आहे. तुमचा बाळा कसं काय दादा? माळी दादा, तुम्हाला किती मुलं आहेत माळी दादा? मला दोन मुलं आहेत ना तुम्हाला? एक मुलगी एक मुलगा की दोन्ही मुलं आहेत? वहिनी सगळे छान. हो, सगळे छान आहे दादा. आमच्या वहिनी कसं काय आहेत? तुमचे मुलं कसं काय आहेत दादा? तुम्हाला किती मुलं आहेत माळी दादा? मला ते लक्षात नाही. दोन मुली एक मुलगा. अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके. मुली मोठ्या आहेत का? का लहानच आहेत अजून? मुलगा लहान आहे मला वाटतं ना माळी दादा? आम्ही पण मस्त आहोत म्हणतात दादा. ओके ओके माळी दादा, आत्ताच घरी आलो मी.
एक्झाम्पल घेतला, तेच तेच एक्झाम्पल घेतलं त्यांनी पण. मल्टिप्लिकेशन.
मोठी मुलगी दहावीला आहे का? बरं बरं. आणि एक मुलगी सहावीला आहे. बरं. आणि मुलगा कितवीला आहे दादा? मग मुलगा लहान आहे मला वाटतं माळी दादा.
नाही रे, म्हटलं अजून युनिक एक्झाम्पल सापडलं असं का?
मुलगा पहिली, मुलगा लहान आहे म्हणजे. बरं बरं, ठीक आहे दादा. माडी दादा. माडी दादा म्हणतात आज काय मेनू आहे मग? आज काय माहीत, काय चवळीची भाजी असेल मला वाटतं आज.
बे सापडत ना तो काय करू मी म्हणा काय करलो नोटबुक मधलं सॉल्व करलो आणि आपल्या
तुमचं जेवण झालं का माडी दादा?
त्या सगळ्या क्वेश्चन पेपरमध्ये
<laughs> तुमचं जेवण झालं बाकी आहे? तुम्ही काय खाल्लं माडी दादा?
क्वेश्चन पेपर आहेत. एक मग युनिटी करंट तर ते सर्च करा नाही.
खूप छान परिवार आहे, हरकत नाही.
बरोबर.
वहिनी दाखवा बरं, माझी बायको म्हणत आहे. तुमची वहिनी तिकडे. संध्या
बाहेर गेले.
कुठे गेली?
बाहेर कुठे?
कुठं बाहेर गेली मला वाटतं. येईल ते. नाही अजून जेवण शेतात जाऊन करणार आहे. ओके ओके, शेतात जाणार आहेत का? आपल्या चॅनलवर व्हिडिओमध्ये येईल ती. आणि संध्या होम किचन जे चॅनल आहे तिचं, त्याच्यावर त्याचे व्हिडिओ आहेत. ती आता कुठंतरी बाहेर गेलेली आहे. मी आलो ना माल टाकायला. व्हिडिओ टाकला आहे माझ्या चॅनलला तिचा, शॉर्ट व्हिडिओ,
आणि
त्या राजू काट्याची पूजा करताना. जर आली तर मग बघतो. कोणाला तरी काहीतरी द्यायला गेलेली ती मला वाटतं. बाकी अजून काय चाललंय माडी दादा?
मग सोड ना.
कॉल करतो निवांत, व्हिडिओ कॉलवर बोलू आपण डायरेक्ट.
खाली काही टाकत बी नाही.
वहिनींना बोलायला लावू तिच्याशी, बस चालेल. ती आल्यावर निवांत कॉल करू आपण, कॉलवर बोलू आपण. माझा नंबर, तुमचा नंबर आहे माझ्याकडे. व्हिडिओ कॉलवर बोलू आपण वहिनींसोबत, बस हरकत नाही. माडी दादा.
मल्टिप्लिकेशन बाकी आहे रात्री करावं लागतं.
दुसरा पण चॅनल आहे का? हो, चॅनल तर भरपूर आहेत, पण एकच तिथं चालत नाही आहे. चालेल, व्हॉट्सअपवर टाकतो मी व्हिडिओ तुम्हाला. बरं बरं, चालतंय म्हणतात.
अजून एक्झाम्पल असतील म्हणजे पण नाही.
Thank you दादा. आत्ताच आलो मी, फ्रेश व्हायचंही राहिलं आहे माडी दादा. 2च मिनटात फ्रेश होऊन आलो, चालेल. जेवण पण करायचं आहे, गोळ्या घ्यायच्या आहेत मला.
हो, दुपारी 12:30 वाजता होतं, पण आज दिदी आली ना त्यामुळे लवकर आलो आम्ही घरी. 12:30 पौनला दुकान बंद करतो, म्हणजे वाढवतो. दुपारी परत 4ला जातो. पण आता दिदी आली, माझी मुलगी आलेली आहे, त्यामुळे थोडंसं लवकर येऊन गेलो.
हम्म.
आता सोबत जेवण वगैरे करू आणि मग परत 4 वाजेला जाऊ.
का?
येणार तुला पाहिजे का?
हम्म. हम्म. हम्म.
हे बघा, मुलगी आलेली आहे, मुलगा पण आहे मोठा, तनिष्क आहे, दीदी आहे. दीदी कॉलेजला आहे आता, इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे दीदी.
खायचं सॉल्व म्हणजे सॉल्व होतं त्या पद्धतीनं
घरी आलेली आता 2, 3, 4 दिवसाच्या सुट्ट्या आहेत तिला, त्यानंतर जाईल परत.
काय?
घरी आली की तरी अभ्यास करत असते ती.
त्या पद्धतीने
<laughs>
आपण सॉल्व करेल ना.
आपण
इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे.
नाही ना.
तनिष्क दादा पण, जो आपण बघितला आता तनिष्कला, तो पण इंजिनिअरिंगला आहे सेकंड इयरला. दीदी पण शेवटच्या वर्षाला. आदरणीय माडीदादा म्हणतात, हो का, छान आहे मग.
एक लिहिता आपण Without high four level ना आणि
हो दादा, thank you. राजेश दादा येऊन गेले, यशोदाताई येऊन गेल्या, यशोदाताई, त्यानंतर वंदनाताई पण येऊन गेल्या का?
फोरले कॉमन लिहिता वर.
वा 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 वा, माफ करा.
म्हणजे
काही बी नाही बी कॉमन होतं ना.
सेडेक्स वा.
आपण दोन्ही
आधी
आदरणीय राजेश दादा,
नाही.
आधी नाही कॉमन होतं
बालासाहेब वाघ येऊन गेले.
फक्त काय फरक आहे मग, म्हणजे आपण त्यांनीच एक सोबत केलं होतं, आपण अलग अलग करले होतं, बरोबर.
ते आपण मल्टिप्लिकेशन बाय थ्री अप्लाय कराना पहिले, नंतर आपण कॉमन लिहितो आणि मल्टिप्लिकेशन बाय थ्री अप्लाय कराना पहिले कॉमन लिहिलं समजलं आणि काय सोबत लिखा होता आणि सोबत लिखा होता.
खूप पैसा लागतो शिक्षणाला. हो. ए संध्या, इकडे 2 मिनटं. आल्या तुमच्या वहिनी आल्या, दाखवा मुलींना. माडी दादा आहे, कुठे गेले तू? दाखवा वहिनींना. माडी दादा हे आली आता, बाहेर गेली होती. कुठे आहेत वहिनी साहेब? वहिनी साहेबांना दाखवा. आल्या आमच्या मॅडम. सातबादा काम आहे हो आपलं. <laughs> नमस्कार वहिनी. माडी दादा आहे.
नमस्कार माडे दादा.
बुक मग करले का?
वहिनी साहेबांना पण दाखवा. या आहेत आमच्या रूपवती गुणवती <laughs> आमचे भाग्यलक्ष्मी.
स्टेप्स कमी आहेत ना येत ना.
बोल ना.
करत नाही.
बोलायला थोडंसं उमजत
नोटबुक
बोलायला थोडंसं उमजत नाही तिला, त्यामुळे ती तिचं चॅनलही आम्ही जास्त चालवत नाही. कशा आहेत, तब्येत ठीक आहे का? हो, छान आहे.
काही.
आता स्वयंपाक केलेला आहे तो, आता जेवण वगैरे करू. माडे दादा वरण भात केला आहे म्हणते ते.
झालं
वरण भात, चवळीची भाजी, पापडी. दिदी आली ना त्याच्यामुळे शिरा आहे बनवलेला दिदीसाठी.
या
हो हो.
मामा मामा.
हा सब देना.
अगं बाई लागलाय रे.
ओके.
बडा सुंदर सा
तेलुगु बर तेलुगु भी ना तरी भी बता रही.
चालतंय, जेवण करा, आम्ही पण शेतात निघालो. ओके ओके माळी दादा, बाय. Thank you दादा. थांबतो आता.
इतना कठिन कठिन.